शंभर टक्के बरोबर.
हे काय? हे आम्ही आम्ही इथे किती वेळ झाला?
शंभर टक्के बरोबर. अरे शंभर टक्के बरोबर आहे.
एक तास झाला आम्ही इथं आहे. मी पण आंघोळ नाही केलं अजून.
मग आम्ही आम्ही मग आम्ही पण सकाळी सात वाजल्यापासून त्या लाईनवर एवढं ना आम्ही.
हा, मग हे काम का असं होतंय मग?
मग आम्हाला नाही कळलं पाहिजे.
द्यायचा आहे तर थोडासा द्या करून, पण चांगला करा. पुढच्या वर्षी त्याच्या पुढचा रस्ता करा, पण असा ढबरावून देऊ नका रस्ता. हा, हे ही डांबर बघा साईडला पडले. मला काय सांगतो माहितीये? तो डांबर टाकणार होता, तो कुठे आहे त्याला बोलवा.
दापोलीतील जागृत नागरिकांनी नगरपंचायत प्रशासनाला धरले धारेवर.
होतात बघ ही आल्यावर लगेच.
दापोलीतील उदयनगर हद्दीतील चालू असलेले निकृष्ट दर्जाचे रोडचा केला पर्दाफाश.
मी व्हिडिओ करून ठेवले आहे, समजू नका असं काय.
जास्त कमी म्हणजे जास्तच मारायचे, तुम्ही कमी मारून जाताय.
जास्त म्हणजे हे काय
हे काय हे काय हा लहान पोरगा मुततो ना डॉक्टर साहेब, कसा मुतलेला आहे हा. हा.
अहो, ते डांबर किती मारायचं त्याचं पण प्रमाण असते ना.
अहो हो, मग आम्ही सांगितलं काय जास्त मारलं गेलं?
कुठलं?
हे हे का
आता कसं असते, एखादी सांगितलं बा थोडा व्यवस्थित मार करावा लागते.
असं कसं मग? आधी तुम्हाला आधीपासून नीट नाही करतात काय?
अहो, पहिल्या पावसात
हा, ह्याच्या सांगा मला, पावसात राहील का तो डांबर?
ह्याच्यावर अजून तीन तीन कोट येणार आहे अजून.
राहणारच नाही, पहिल्या पावसात उघडत
कसला त्रिकोट वरती व्यवसाय मारणार नाही जाणार तुम्ही,
ते भुसा मारतील जातील.
नाही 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 असं होणार नाही हो ती.
नाही तर काय?
अहो, वरती तीन कोटी येऊन फायदा आहे, खाली मजबूत नको काय?
थांब थांब.
खाली मजबूत नको.
खाली काय मजबूत मध्ये काय चालू करणार नाही.
खाली मजबूत पाहिजे ना.
ह्याच्यावर राह ह्याच्यावर राहणार आहे रोड.
हे खड्डे परत पडणार आहेत, पहिल्या पावसात पडतील हे खड्डे.
मजबूत असतं तर हे पंधरा वर्ष टिकले असते रोड.
पाठी पाठी जा तिकडं, तिकडे पाठी बघायला जा, या त्या तिकडे जा,
इंजिनियर कोण आला?
त्या तिकडे जा.
ती तिथं त्यांनी डांबर काय मारली नाही ती बघा फक्त. ही आता डबल मारली नाही सांगितल्यावर.
ही डांबर आता आहे बा, आम्ही सांगितल्यानंतर ही आता मुद्दाम होतो तिकडं.
आम्हाला रस्ता नकोच आहे,
मी व्हिडिओ करून ठेवले आधी काय केली ते, त्याच्या पुढं बघ काय केलं नाही.
हे आम्हाला रस्ताच नको आहे.
काय हे शिंतोडा मारलेलं फक्त.
बरं ऐका ना, त्याच्यावर एक गोष्ट काय माहिती, तुम्ही धूळ नाही साफ केली, धूळ नाही साफ.
हम्म? धूळ जवळजवळ आठ दिवसापासून धूळ साफ करतो, तुम्ही बघत असणार.
नाही हो करताय, पण तो खूप माती आहे.
आठ दिवस करून ती पुढच्या दिवसाला साचणारच. रस्त्याच्या आदल्या दिवशी किंवा तेव्हा साफ करायला पाहिजे.
आता अजून अजून सुद्धा साफसफाई करायची चालू आहे.
होय ना, कारण ते पुढची सगळी कालच मी बघितली, धूळ पण नाही साफ.
चालू आहे, नाही चालू आहे अजून साफसफाई करायची चालूच आहे.
आणि रस्ता ह्याच्यावर म्हणजे आता हे काय तुम्ही रस्ता नवीन करताय म्हणजे नवीन लिंबाजी आलाय काय?
हा.
परत काम चालू आहे, रस्ता बंद आहे म्हणून बोर्ड नाही, तिकडं नाही बोर्ड, तिकडं नाही बोर्ड.
काही बोलणं नाही.
तिकडं त्या वाडीच्या इथं थांबवायला नको रस्ता, गाड्या येतात ते परत जात आहेत अशाच.
तो बोर्ड पाहिजे रस्ता बंद आहे म्हणून,
हे कॉन्ट्रॅक्टरचं काम आहे.
तिकडं बोर्ड पाहिजे. हो, आणि हा बघ, रस्ता नसला ना तरी चालेल, जाऊन दे सोय असेल.
लिंबाजी ये इथे बाबा. ए ओले त्याच्यावर चिकट्याने सगळी घरात जाईल ती. हे बघ, ही जी खालची धूळ तोपर्यंत साफ होत नाही, एवढ्या डांबरीवर चिकटणार आहे.
सगळी गाडी अशीच घेऊन जावा.
इंजिनियर आहात ना तुम्ही, तुम्हाला माहिती ना. नगरसेवक मी म्हणेन उद्या अक्का धुवून काढा किंवा अजिबात टाकू नका, पण आपण बिल काढतो, इंजिनियर आहोत. आता कॉन्ट्रॅक्टर तर रोज काम करतो, त्याला माहिती आहे किती टाकली पाहिजे. पण इंजिनियर नगरपंचायतला एवढं कशासाठी सांग, तुम्ही बघून घेतलं पाहिजे की नाही? उद्या नगरसेवक नसेल तर काम थांबवून ठेवणार आहात. मग आता हे तो डांबर टाकतोय म्हटल्यावर ह्याच्यात काय आहे? सिलकोटनी कार्पेट ना?
अरे काय डांबर काय डांबर कुत्रा मुत्रा मारताय.
हा, मग हा काय टाकतोय आता हा? हा, मग हा बीएमच्या खाली जर मेन टाकतोय त्याच्या खाली डांबर किती आहे काय आहे? आता राहुल हा पाहिजे ना. मग हे तुम्ही बघून घ्यायला नको, लोकांना यातलं माहिती आहे किंवा मला नगरसेवक मी इंजिनियर आहे का? हा की मी ह्याच्यात सांगू शकते किती, मी नजरेने सांगू शकते बा हाय कमी आहे. ह्या धुळीवरच ही डांबर निघून जाते, हे बघ सगळी धूळ. हा परत त्याच्यावर हवा मारली असती तर अजून धूळ गेली असती.
मी काय सांगते, इथून एवढाच रस्ता करून द्या दरवर्षी, पण चांगला करून द्या.
हा?
हे असं भंगार का आम्हाला अजिबात नको हा रस्ता.
हो नाही नाही त्यामुळे त्याला
इथं पहिले डांबर पडल्याशिवाय मी रस्ता करूनच देणार नाही.
हे सगळं साफ करायला सांगा पहिलं, हे पूर्ण साफ पाहिजे.
नाही नाही
पहिले डांबर इथं पडली पाहिजे.
कसं माहिती आहे हो, हे डीप बघायला लागते, डीप डीप बघायला लागते, डांबर किती आहे, खडी किती आहे,
जरा जरा रस्ता करा पण चांगला करा.
नाही नाही मग ही कोणी बघायची?
डीप बघायला लागते.
इंजिनियरनी बघायला नको का? नगरपंचायतले इंजिनियर आहेत ना, त्यांनी ते बघून नको का?
हा, त्यांनी बघायला पाहिजे डीप डीप किती आहे ती.
हा.
मी या ट्रकला मुद्दाम उभी करून का ठेवले?
ते ट्रकच्या खाली डांबर बघा किती आहे ती.
तो लगेच डांबर टाकायला लागला आणि
ही नंतर बाजूनी जरा टाकली नाही, ते ट्रकच्या खाली डांबर बघाल ना, काही डांबर नाही आहे.
डांबर आहे ती बघा आधी.
नाही नाही
शिंपडून डायरेक्ट तो रस्ता कोट मारायला घेतली आणि झाला, संपला काम.
तो नाही डांबर पण पीक मारतो.
तुम्ही थांबून करून घेतलं पाहिजे.
आम्ही डांबर झाले असतो डांबर हे पूर्ण काढे रे.
ए शेव शेव एवढी शेव दे का?
हा धुरळा त्यांनी झाडायला पाहिजे.
सगळं काढून घ्या.
धुरळ्यावर डांबर बसत नाही नीट. पाणी तरी मारायला नको का
नाही
ए काढ.
त्यांनी?
नाही पाणी नाही त्यांनी हवा, पाणी नाही डांबरीच्या आधी मारत, पण त्यांनी हवा मारून स्वच्छ करायला
पाणी नाही मारत, हवा हवा मारत, हवा हवा मारत.
करायला पाहिजे ना.
हा.
चार दिवस आधी साफ केलेला तो काय धुरळा त्याच्यावर वाचणारच परत.
ए ए काढा, हात फेको ते माल काढ शे.
आज तुम्ही रस्ता करताय मग काय धुवून घ्यायला नको काय तुम्ही? हे उकट रस्ता इथे.
तुम्ही माल माल तगिरा.
धुवून नाही, हवा मारून घ्यायला पाहिजे होती त्यांनी.
हो शेवळा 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 ते
हे सगळं
काही
थांब, थांब,
काय
नाही,
थांब.
नाही, काय करू नकोस,
काही करायचं नाही अजिबात.
हो हा.
नगराध्यक्ष येत आहे,
नगराध्यक्षांनी
काय काय काय
नगराध्यक्ष इथं
नगरपंचायत मध्ये
करू नकोस, काम बंद ठेव, नाही हा सगळा उचल आणि घरी घेऊन जा, घरी घेऊन.
आल्याशिवाय पुढे काम होणार नाही. घरी घेऊन जा.
टेंडर सहा वर्षात टेंडर निघालाय.
हा, त्याच महिन्याभरात पुन्हा टेंडर निघावा अशी इच्छा आहे का?
दोन वर्ष नाही नाही दोन वर्ष पैशासाठी मागे लागले, महिन्याभरात नाही, ह्याला एक गतीला पैसे कमी आहेत ना.
आणि मग हे टेंडर पुन्हा तुम्ही घ्यावे असं
तर तसं नाही त्याच्यात
अरे रस्ता रस्त्याप्रमाणे करा, पाच वर्ष निदान करता येणार ना असं तरी करा.
नाही नाही हे म्हणूनच इंजिनियरला बोलवलंय. सहाव्या वर्षी करतो तो चांगला झाला पाहिजे.
अगं आठवलंय काय? किती वर्ष
तुम्हाला शासनाकडून निधी येतो ना, पुरेपूर निधी येतो की नाही?
सहा वर्ष अगं शासन काम काय करायचं आहे?
निधी येतो की नाही? त्या निधीचा वापर कसा करताय तुम्ही?
ओय शासन कशाला? आपण दरवर्षी कर भरतोय ना,
कर भरतो, कर फुकटचा भरतो का?
फुकटचा भरतो आम्ही कर. हा शासन काय करायचं आहे?
कर फुकट येत नाही ना, कामाचा पैसा आहे ग्रामस्थांचा.
आपण जनतेने बाहेर पडलं पाहिजे.
ही जी डांबर टाकल्या तुम्ही, हे
ही आहे.
या येते काम करा.
चिमटय का नाही?
अजिबात डांबर पडलेली नाही. त्याला
हो,
ही कुठल्या प्रकारची डांबर आहे?
मी सांगते डांबर टाकायला मारू नको डांबर टाकायची का ते होत.
ना हा साधा इथं होता आणि ते पण इथंच खाली करा आणि त्यामध्ये रिकामा.
आणि मग नंतर कोलवाना गेले फोन करून सांगितलं त्याच्या पुढं सुद्धा डांबर
तुम्ही स्वतः
आम्हाला काम नको आहे, आम्हाला काम
टाकत नाही.
ज्याने कॉन्ट्रॅक्ट घेतलं त्यांनी सांगावं इथं डांबर दिसते का, खडी कशी
नको आहे.
झाली जय चांगली पण आहे आहे समोर उभी.
त्याला चिकटून राहील, डांबर दिसते का त्याच्यावर दाखवा, त्याच्यावर खडी बसेल का?
नाही ना आहे अरे किती पैसे
काय ही डांबर आहे, कोणत्या पद्धतीची डांबर टाकलेली आहे बघा, म्हणजे समजेल तुम्हाला. ही ही पद्धत नाही अशी डांबर चिकटेल का याच्यावर? कोणत्या पद्धतीचं काम चाललंय?
चांगला करा. आम्ही आमच्या कमरा मोडून दवाखान्यात पैसे गाड्या चालू आणि हा रस्ता
ही फक्त दाखवा.
त्याच्याकडे हे वाफ मारायला ह्याच्यावर काय नाही. हा बघ ना किती धूळ आहे.
धूळ किती आहे? धूळ तर सोड, डांबर टाकली का त्याच्यावर?
का नाही मारणार?
ती खडी चिकटणार कशी?
विचार करा.
हो, लोकांची काय समज करताय? तुम्हाला काय वाटलं कुठून आलेत लोक?
आमच्या पैशाला किंमत नाही.
आणि नंतर डांबर मारा व्यवस्थित.
नाही नाही, हा रस्ता शेवट होईपर्यंत आम्ही यांच्याबरोबर थांबणार आता.
चांगला ह्याला उदयनगरचाच रस्ता चांगला होईल, त्यामुळे काय असं वय
हो जया, हो हो जया
ते आता एवढा रस्ता चांगला करून देतील आणि पुढे आपल्याला परत चुकीच लावतील.
सगळ्या शेवटपर्यंत.
म्हणून शेवटपर्यंत यांच्याबरोबर थांबायलाच पाहिजे.
नाही, नाही, कसं आहे?
डांबर पडेपर्यंत तरी थांबायला पाहिजे.
जया वहिनी पहिल्या पावसात पाऊस
नाही नाही, एकशे एक टक्का, कारण ह्या धुळीला आत्ताच डांबर चिकटते, आताच ती खडी आहे.
हे सगळं उचलायला सांगा, हा सगळा उचलायला सांगा.
नाही नाही, ते उचलायला थांबा सावकी, तर हा उचलून झाडून घ्यायला सांगते आणि मग डांबर मारायला सांगते.
पण आधी येऊ दे, ममता मोरेला पण येऊ दे.
उचलायला सांगा.
ते येणार आहेत का?
मी बोलले फोन करून.
नाहीतर हो जया वहिनी, रस्ता नको ते आपल्याला. हा सगळा तो उतरला सांगा पाळी.
हो, झालं झालं.
हो, उदयनगरचा रस्ता.
नाही, झालं झालं.
बघायला हा रस्ता आपण पैसे भरतोय, फुकटचे पैसे भरतोय काय?
अगं तू बोलवलीस म्हणजे निवड तू तिथं अनायसे आलीस, बघितलं.
नाही, मी परवा पण उभी होते. नाही नाही, विचारायला सुयोग हा परवा इथं रा- डांबर टाकत होते, मी तुला ब- ब- उभी होते की नाही?
गेलंच नसतं तर
हा खड्डा करून याच्यावर डांबर टाकत तेव्हा पण मी उभी होते.
काय हे कुठल्या याच्यावर डांबर टाकलेले ते दाखवा.
त्या चर्चा करतायत.
भारती वहिनी, भारती वहिनी, किती डांबर टाकलेली?
हा, हे बघ ना, काय कुठल्या अँगलला ते चिकटणार कशी खडी?
करा म्हणून ते पण नाही.
आणि खडी चिकटणार कशी त्याच्यावर? महिन्याभरात ती उकडेल.
ती माती पण काढलेली नाही. हो, ती माती पण काढलेली नाही.
ती आता माती काय याची
आणि ना रस्ता झाडला गेला, काहीच नाही, रस्ता
त्याच्या त्याच्यापेक्षा फेविकॉल स्वस्त पडेल. त्याच्यापेक्षा फेविकॉल स्वस्त पडेल.
आरामात.
त्याने बघ तिथे लगेच ओतला डांबर.
होय.
मग मी बोलायला लागले अशीच आहे. नाही नाही बाई काकी,
पण ते आता ओतल्याचं निमित्त होईल त्याच्यावर
त्याच्यावर जास्त ओतला नंतर.
असं आहे.
पण ही इथे दिसेल ना.
नुसता बापूजरा करून दाखवतायत का?
लगेच आता ओतायला लागला ही लगेच. म्हटलं अजिबात नाही ओतायचं, थांबायचं म्हटलं.
गोळा झाल्यावर त्याला दाखवायला पाहिजे ना, म्हणून त्यांनी सुरुवात केली पटपट पटपट होत. बाकी काय नाही केलं त्यांनी.
प्रत्येक मला वाटतं प्रत्येक माणसाने आपापला रस्ता करून घ्यायचा उभं राहून.
आधी मागे रस्ता होत असताना आम्ही आमच्या गल्लीत सगळे कटाक्षाने थांबलो होतो. त्याच्यामुळे आमच्या गल्लीत ए, जया.
ही माती पण काढली. आलो आलो, माती पण काढलेली नाही.
होय, थांबा थांबा, हे बघा, हे सावके ना. हो भाऊ, हे बघा, डांबर टाकली इथं पुरावर ठेवलाय, ट्रक उभा करून ठेवलाय. जरा डांबर बघा जरा, या तुम्ही इथं फोन ठेवा.
पुढे पुढे साहेब, पुढे या.
हा डांबर बघा, ही डांबर टाकायची पद्धत, ही डांबर आहे. हा रस्ता होईल का तरी?
सांगा मला.
काय आलं?
हा?
हा?
पहिला बघा कशी खडी बसेल, कशी खडी बसली आणि ह्या ही ह्याच्यात पण डांबर आहे का सांगा
तो का पण असं काय करताय तुम्ही?
मग त्यापेक्षा कामं करूच नका ना.
मला तुम्ही. या ह्या खडीत ही डांबर एवढीशीच.
म्हणजे खडीमध्ये हे- हा एक वेळ ठीक आहे, हा बरोबर विषय.
ही ही डांबर सुनील सुनील
हा खडीत ही डांबर आहे का खडीत सांगा मला.
खडीत म्हणजे काय?
ती घट्ट बसायला पाहिजे की नाही?
मग तुम्हाला नाही बजेट तुमच्या पक्षात, तर मग कॉन्ट्रॅक्टर घेतलात कशाला?
रस्ता काय बघा ना रस्त्याची जरा.
तयार होतो आपण नाही हँड हँड मिक्स असेल ना तर एक वेळ
हा मशीन मला
पुन्हा पाऊस गेला,
मान्य करतो मी.
मी मान्य म्हणते, तुमचं सगळं मान्य करते, पण मी काय म्हणते, तुमचा पहिला
हँड मिक्स असेल ना तर आम्ही मान्य करतो.
पुन्हा टेंडर पास करायला मोकळे झाले.
बेस आहे की नाही डांबरीचा, मग तो तरी चांगला पडला तर ही खडी त्याच्यावर धरून बसेल की नाही?
नाही, तो बरोबर आहे. तो ह्या खालचा आहे ना
नाही नाही नाही,
मग ते तुम्ही
टॅककोटचा विषय बरोबर आहे.
माझं मत काय
नीट करा ना पहिला.
टॅककोटचा टॅककोटचा विषय
सुनील, माझं मत काय आहे, तुम्ही
ही धा ही तुमचा धुरळा हा गेलाय धुरळा नाही, पण टाकून उपयोग काय सांगा
नाही नाही, टॅककोटचा बरोबर आहे.
हे काय
नाही नाही नाही, हे बरोबर आहे.
मला.
हे काय
हा आणि आम्ही पैसे भरतोय, चिचुके नाही भरत आहे नगरपंचायतीला, तर काय कर भरतोय
टॅककोटचं मॅडम सांगतो मी. का काय करताय? काढून घ्या पहिला, काढा काढा.
नगर नगरपंचायतीचे इंजिनियर आहात, ते काम चालू असताना घरी झोपा काढायला ठेवलेले आहेत काय?
ते आणखीन कोण एकच इंजिनियर तुम्ही तेवढे हा, मग हे नीट बघून घ्या.
हम्म काय ते काय आलं?
आणि कॉन्ट्रॅक्ट
इंजिनियर ठेवलेत ना नगरपंचायतीचे, हे काम चालू असताना तुम्ही काय करत असता?
हा हो, मग
आम्ही सगळीकडे लक्ष द्यायचं का?
म्हणजे मग आम्ही होतो ना इथं सात साडेसात पासून इथं आम्ही सगळा लाईन देऊन गेलो इथं आम्ही.
कुठं? मग मग हे हे का होतंय? आम्हाला का लक्ष द्यायला लागतं इथं?
हा नाही, झोपायचं म्हणजे मला नाही कळलं. मग सात वाजता आम्ही काय सात वाजता आम्ही येऊ नको का सांगायचं?
मग आम्ही का आम्हा
सकाळी सात वाजता ह्यांना लाईन नको द्यायला आम्ही.
लाईन द्यावा आपण.
मग झोपायचं मला नाही कळलं. मला एक विषय, अहो शंभर टक्के राजा, शंभर टक्के बरोबर मला, शंभर टक्के बरोबर.
तुम्ही हे लक्ष द्या ना हो काय? हे काय हे आम्ही आम्ही इथे किती वेळ झाला?
अरे शंभर टक्के बरोबर आहे.
एक तास झाला आम्ही इथं आहे. मी पण आंघोळ नाही केलं अजून.
मग आम्ही आम्ही मग आम्ही पण सकाळी सात वाजल्यापासून इथं लाईनच घेऊन ना आम्ही.
हा मग हे काम का असं होतंय मग?
मग आम्हाला नाही कळलं, म्हणजे मला नाही कळलं काय विषय झोपायचं, म्हणजे मला नाही कळला विषय.
अहो झोपा म्हणजे काय करा? किती वेळ आहात तुम्ही सांगा की कधी फोन केला तुम्हाला?
म्हणजे किती वेळ मला नाही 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 तसं नाही.
फोन कधी गेलाय?
अरे तसं नाही, म्हणजे आम्ही आता आम्ही आम्ही लाईन द्यायचं नाही का सकाळी यांना?
सावके साहेब हे किती वाजता आले?
लाईन दिल्याशिवाय काम होते नाही.
लाईन दिला मला सांगा, इंजिनियर आहात ना तुम्ही?
नाही तसं नाही. अरे इंजिनियर विषय संपला तर इंजिनियर बाजूला राहिला.
हात ना लक्ष द्यायला पाहिजे ना,
इंजिनियर नाही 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 इंजिनियर बाजूला राहिला. झोपायचा विषय मला नाही कळला काय तो इंजिनियर.
झोपा लक्ष द्यायला पाहिजे ना. घरी होता तुम्हाला फोन किती वाजता केला दाखवा मला.
आबा बाबा ना, मला फोनचा विषय नाही. मग सकाळी सात वाजता तुम्ही यायचं, माझ्यासोबत यायचं ना तुम्ही इथं कामावर.
आलात किती वाजता तुम्ही इथं? आम्ही किती होतो?
अरे माझ्यासोबत यायचं कामावर तुम्ही.
मी काय तुमच्या तुमचा पगार मी घेतो?
मी घ्या ना, मी देतो तुम्हाला पगार.
घ्या ना, म्हणजे तुम्ही लक्ष द्यायला पाहिजे ना.
हा पण झोपायचं मला नाही कळला विषय.
तुम्हाला तिथं काम का दिलेलं आहे?
अरे झोपायचा कळला नाही मला विषय.
तुम्हाला काम का दिलेलं आहे ते?
मला दिलं सकाळी सात वाजल्यापासून लाईनच देतो ना मी इथं.
लाईन देतो पण हे मग असं काम का होतंय?
मग अरे मग ते सांगायचं मला. तुम्ही तुम्ही मला सांगा की बाबा लाईन नका देऊ तुम्ही, असं आहे म्हणजे हा काय
तुम्ही लक्ष द्यायला पाहिजे ना. लाईन देऊ नका म्हणजे जा घेऊन, जा घेऊन इथून, जा घेऊन.
द्यायचा आहे तर थोडासा द्या करून, पण चांगला करा.
हे बघा,
पुढच्या वर्षी त्याच्या पुढचा रस्ता करा, पण असा ढबरावून देऊ नका रस्ता.
आहे का नाही? आहे का नाही? ज्याची चूक आहे की नाही त्याला शिक्षा भेटली.
हा हे ही डांबर बघा साईडला पडले.
हे बघा, डबल मेहनत, माल फुकट गेला, काय त्याचं त्याचं त्याने बघायचं, आपला विषय नाही.
मला काय सांगतो माहितीये, तो डांबर टाकणार होता तो कुठे आहे त्याला बोलवा.
हा
मी म्हटलं थांब इथं डांबर टाकू नकोस, तरी त्याने इथपासून सुरुवात केली तिथपर्यंत नाही डांबर टाकत. ही म्हटलं डांबर टाकायची पद्धत आहे हा, आणि ही दुरुळा खायला त्याच्या डांबर बसते.
अरे पण तो फवारा मारतो तो काय हाताने किती डांबर पडणार?
हा
तुमच्याकडे मशिनरी नाहीत काय?
अरे तुम्हाला पण पैसे द्यायचे, त्या डॉक्टरला पैसे द्यायचे, आणि आम्ही कुठं बसायचं दिवसभर? मग काम करायचे ते चांगले करा, अजिबात नाही तर करून देणार नाही तर रस्ता.
आणि वरती गाड्या फिरवतील, हे टॅक्स भरा आणि तो टॅक्स भरा आणि हे भरा आणि ते भरा.
हा अक्का डंपर आहे ना ह्याला बघा.
सगळ्या जबरदस्तीने येऊन आमच्याकडे कर टॅक्स घेता ना तुम्ही, कमी कर टॅक्स होतो का?
आमच्या गल्लीमध्ये लाईट कधी आयुष्यात लागलाच नाहीये लाईट.
आमच्या गल्लीत पाणी तुम काय आहेस तू?
नाही तर यांना स्वतः सांगतात आणि असं वागताय.
आता दाखवलेलं ना, म्हणजे समोर असून माणसं सुद्धा तुम्ही असेच वागताय. हा,
मुळात नगरपंचायतचा कॉन्ट्रॅक्टरवर वचक नाही.
आता आता झाडतायत, आता चांगलं झाडायला लागलेत. हॅलो.
मला वाटते की महाराष्ट्रात कुठेही निकृष्ट दर्जाचे काम आढळल्यास तेथील सर्व नागरिकांनी अशाच पद्धतीत रस्त्यावर उतरणे गरजेचे आहे, तेव्हाच प्रशासन जागे होईल. नागरिकांनी प्रशासनाला दणका दिल्यानंतर चांगल्या पद्धतीने कामाला सुरुवात करण्यात आली.